बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा येथे सुरू असलेल्या कृषी प्रदर्शनीमध्ये 900 किलोच्या रेड्याचा बोलबाला असल्याचं पाहायला मिळालं. सिंदखेड राजा येथे आयोजित या कृषी प्रदर्शनीमध्ये पशुपक्ष्यांसह प्राणी प्रदर्शनी देखील आयोजित करण्यात आली आहे. या प्रदर्शनीमध्ये युवराज नामक रेड्याने सर्वांचे लक्ष वेधून घेतले आहे. मेहकर तालुक्यातील डोनगाव येथील हा रेडा असून या रेड्याला प्रतिदिन तब्बल 1000चे खाद्य खर्च लागत आहे. या खाद्य खर्चात तब्बल 10 किलो ढेप, 10 लिटर दूध, 1 किलो गूळ आणि 10 किलो सफरचंद असा या रेड्याचा दैनंदिन आहार असल्याचं त्याच्या मालकाकडून सांगितलं गेलंय. अवघ्या 2 वर्षाच्या या रेड्याचे वजन तब्बल 900 किलो असून या 900 किलोच्या युवराजला पाहण्यासाठी या कृषी प्रदर्शनीमध्ये येणाऱ्यांनी एकच गर्दी केली होती.